नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सत्यनारायण पूजन कसे करायचे, सत्यनारायणाची संपूर्ण माहिती आणि 2026चा पहिला सत्यनारायण जो 2 तारखेला करायचा की 3 तारखेला करायचा ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. बघा, सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या आधी 24 मिनिटं आणि नंतर 24 मिनिटं या कालावधीला प्रदोषकाळ म्हणलं जातं. तर या कालावधीमध्ये करायची असते. ऐश्वर, धन, संपत्ती यांचे मालक भगवान श्री विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी ही पूजा आपल्याला करायची असते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी देखील आपण सत्यनारायण पूजन हे करू शकतो. आज आहे शाकंभरी पौर्णिमा आणि आज आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. तर पूजेच्या मांडणीसाठी साहित्य आपल्याला काय लागणार आहे? एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आपल्याला आंब्याचे 4 डहाळे लावायचे आहेत. अर्धा मीटर कपडा आपल्याला चौरंगावर आथरायचा आहे. त्याच्यानंतर तांबडा तांदूळ घेऊन त्यामध्ये बाळकृष्ण ठेवावा. 3 सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात. पहिली गणपतीची सुपारी, दुसरी सुपारी कुलदेवतेची आणि तिसरी सुपारी वरुण देवतेची असते. असे वरीलप्रमाणे मांडणी करून सर्व पंचोपचार पूजा आपल्याला आज करायची आहे. नंतर रव्याचा म्हणजे शिऱ्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचायची आहे आणि पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा. आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा आणि बाहेरच्या कुणालाही हा प्रसाद देऊ नये, नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे. त्यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होते. म्हणून दर पौर्णिमेला व संक्रांतीला सत्यनारायण पूजन करायचे असते. तर बघा, आज आहे शाकंभरी पौर्णिमा, 2026ची पहिली पौर्णिमा आहे. दिनांक 2/1/2026 या दिवशी ही पौर्णिमा संध्याकाळी 6:54 प्रारंभ होणार आहे आणि 3/1/2026 या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी शनिवारला ही पौर्णिमा दुपारी 3:33 समाप्त होणार आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न हा असतो की सत्यनारायण पूजन केव्हा करायचं? तर सत्यनारायण पूजन हे आपल्याला 3 तारखेला म्हणजेच शनिवारी सत्यनारायण पूजन आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचे आहे. कारण हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते तीच तिथी मांडली जाते. त्यामुळे सत्यनारायण पूजन हे उद्याच्या दिवशी अर्थात शनिवारला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला करायचे आहे. आणि ज्यांना पौर्णिमेचा उपवास असतो तर उपवास देखील आपण शनिवारी म्हणजे उद्याच्या दिवशी पौर्णिमेचा उपवास हा करायचा आहे. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे आणि अशा प्रकारे आपण घरच्या घरी सत्यनारायण पूजन हे करू शकतो. बघा, भगवान विष्णूंच्या अधिष्ठानामध्ये घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धन, धान्य, पैसे टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्याही मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती आणि आनंद आणि प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होती. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीच पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला आपल्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.